नमस्कार, मी अशोक काळे. आज मी माझी कविता भेट या कवितेचा व्हिडिओ सादर करत आहे. प्रतिमा आणि प्रति प्रतिभा आणि प्रतिमा यांच्या आयोजित कार्यक्रमासाठी माझी कविता भेट. जुळून याव्या लागतात गोष्टी तेव्हाच होत असतात भेटी. जुळून याव्या लागतात गोष्टी तेव्हाच होत असतात भेटी. भरपूर केले प्रयत्न, भरपूर केले प्रयत्न, पण धावती भेट, धावती भेट मनाला वाटत नाही तृप्त. मनातल्या मनात आखून ठेवले आहेत बेत, मनातल्या मनात आखून ठेवले आहेत बेत. होईल पहिली गळाभेट, त्यानंतर खूप काही बोलायचं, त्यानंतर खूप काही बोलायचं आहे. वेळेचं भान सोडायचं, तुला नखशिखांत बघायचंय. आसुसलेले आहेत स्पर्शासाठी, आसुसलेले आहेत स्पर्शासाठी शरीराचा रोम आणि रोम. तहानलेल्या नयनांनी, तहानलेल्या नयनांनी माजवले आहेत कधीचेच स्तोम. तुझ्या गोड मधाळ वाणीसाठी प्राशन करायचा आहे मकरंद प्याला. तुझ्या गोड मधाळ वाणीसाठी प्राशन करायचा आहे मकरंद प्याला. भ्रमर व्हायचंय मला पाकळीत दडलेल्या गंधाने, पाकळीत दडलेल्या गंधाने गंधित व्हायचे मला. बांधून ठेवलेले गाठोड्याचे, बांधून ठेवलेले गाठोड्याचे वाहत असशील डोक्यावर ओझे. बांधून ठेवलेल्या गाठोड्याचे वाहत असशील डोक्यावर ओझे. सोडत जाऊ गाठी, सोडत जाऊ गाठी, वाटेल मग तुला हलके. असा आग्रह निश्चित नसेल, असा आग्रह निश्चित नसेल. संवाद सगळे शब्दातूनच व्हावेत. फुटतील बांध भावनांचे, फुटतील बांध भावनांचे कदाचित. वाहून जाईल पाणी जाऊ देत. होईल सर्व शांत, बघू बसू मग निवांत. वलय पूर्ण होईल, वलय पूर्ण होईल, वेळ निरोपाची येईल. निघतानाची शेवटची मिठी, निघतानाची शेवटची मिठी, भेटीचे आपल्या भेटीचे आपल्या सोने होईल.
सांग मला, सांग मला भेटीची तारीख वेळ ठरव. सांग मला भेटीची तारीख वेळ ठरव. उतावीळ आहे मीही, उतावीळ आहे मीही, हट्ट तेवढे पुरव. धन्यवाद.